नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. जसे तुम्हाला माहीतच आहे, शिवशाहीच्या सगळ्या साड्या कलर कॉम्बिनेशन पासून डिझाईन पासून सगळे युनिक असतात. तुम्हाला मी नारायणपेठची काही कलर कॉम्बिनेशन दाखवतो. नारायणपेठची डिझाईन सर्वांना सर्वांना माहीतच असते, पण हे कलर कॉम्बिनेशन एकदम युनिक आहे आणि शिवशाही स्पेशल कलर कॉम्बिनेशन आहे. म्हणजे पैठणीचा तो ट्रॅडिशनल असा पदर, मस्त अशी बॉर्डर आणि मस्त असा कलर. तर मी तुम्हाला कलर कॉम्बिनेशन एक एका मागं एक दाखवतो. त्या अगोदर शिवशाही पैठणीचं एक्झिबिशन आहे धुळे येथे तीन आणि चार ऑगस्टला. तर धुळेकरांनी नक्की भेट द्या. व्ही जे बडगुजर कॉम्प्लेक्समध्ये, जे पा जे की पारवा रोडला आहे, प्रकाश टॉकीजच्या मागे. तर बाकीच्या आपले शाखा मुंबईकरांसाठी तर नेहमीच उपलब्ध आहे. मुंबईकर, नवी मुंबईकर, कल्याणकर, ठाणेकर, तुम्ही सर्वांनी एकदा शिवशाहीच्या सेलला व्हिजिट करा. पावसाळी सेल चालू आहे, एकदम मस्त डील तुम्हाला मिळतील. आणि हे कलर कॉम्बिनेशन एकदम युनिक युनिक आहे आणि हे ऑनलाईनसाठी आहे, तर तुम्ही हे ऑनलाईनही मागवू शकता. नारायणपेठची क्वालिटी आहे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की प्युअर सिल्क आहे, त्याच्यामुळे या ह्या साडीच्या क्वालिटीवर एकदम तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवू शकता. तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, नेव्ही ब्लूला पिंक असं कलर कॉम्बिनेशन दिलं आहे. हा सगळ्यात बेस्ट कलर कॉम्बिनेशन आहे. जर त्याच्यावर तुम्ही फोटोशूट केलं तर चार लोक शंभर टक्के तुम्हाला विचारतील. हा एक त्याच्यामधला पिंक बॉर्डर असलेला, प्रत्येक चॉईस वेगवेगळी असते. कोणाला ह्या कलरमध्ये ती बॉर्डर, म्हणजे जसं पॅरोट ग्रीनमध्ये कोणाला पॅरोट ग्रीनच बॉर्डर हवी, कोणाला पिंक हवी. तर हा एक धुपचा कलर आहे. ही बॉर्डर एकदम सुंदर आहे आणि धुपचा असल्यामुळे खूप सुंदर अशी दिसते. आणि ह्या दोन्ही साड्या एकदम सुंदर, या ऑनलाईन उपलब्ध आहे. तुम्ही जर व्हिडिओ आत्ता बघत असाल तर त्वरित कॉन्टॅक्ट करा आणि या साडीला डिमांड खूप असते, लगेच विकल्या जातात साड्या. कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, सुंदर अशी एकदम मला समोर बघून इतकं भारी वाटतं साड्या. हे फ्रेश कलर आहे लेटेस्टमध्ये. शिवशाहीची भिशी तुम्हाला सुरू करायची असेल तर शिवशाहीची भिशी पद्धत एकदम जोरात चालू आहे. तुम्ही शिवशाहीची भिशी पद्धत ही कशी आहे त्याचे संपर्क साधून तुम्ही माहिती काढू शकता. कलर कॉम्बिनेशन एकशे एक. हा रेड कलर म्हणतात, ब्लॅक कलरमध्ये एक सुंदर असं कॉम्बिनेशन आलंय. मला जे पण जी पण साडी जे पण कलर कॉम्बिनेशन आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. एक गजब असं कॉम्बिनेशन, ग्रीनमध्ये व्हाईट बॉर्डर एकदम युनिक आहे, मग सहसा बघायला मिळत नाही. आणि आपलं बैंगनीचं एकदम ऑल ऑल टाइम फेवरेट आहे आणि त्याला व्हाईट बॉर्डर दिली आहे. एकदम गजब अशी साडी.
सुंदर. तर शिवशाही पैठणी आपले ब्रँचेस दादरमध्ये एन सी केळकर रोडला आहे, ठाण्यामध्ये राममारुती रोडला आहे, कल्याणमध्ये गणपती चौकमध्ये आहे, वाशीमध्ये सेक्टर सतराला आहे. इकडे अशाल तर तुम्ही कराडमध्ये आहे, संगमनेरमध्ये आहे, जळगावमध्ये आहे, संभाजीनगरमध्ये आहे, गुणवंत चौकात, परभणीमध्ये आहे, गांधी पार्कमध्ये. आणि येवल्यामध्ये आला तर तुम्ही येवल्याच्या एंट्रीलाच आहे शिवशाही पैठणचं मुख्य शाखा. एकदम सुंदर कलर आणि अजून सुंदर कलर नाही आहे. ह्या व्हिडिओ एंड करतो. आणि या सगळ्या कलरमध्ये कुठली कलर कुठला कलर कॉम्बिनेशन तुम्हाला चांगला वाटला कमेंट नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला त्यालाही कमेंट करा आणि धुळेकरांनो भेट नक्की द्या. खूप धन्यवाद.